नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार, आपण बघताय रोखठोक. एक सरोज सरगम नावाची एक उत्तर प्रदेशची तथाकथित गायिका आहे. तिने दुर्गा देवीला रंडी, हत्यारीन आणि काही काही अत्यंत अभद्र भाषेत शिवीगाळ करणारा व्हिडिओ बनवलेला आहे. तिला, तिच्या नवऱ्याला आणि आणखी त्यांच्याबरोबरच्या साथीदारांना आता अटक झालेली आहे. सरोज सरगम जी आहे ती हिंदू होती, पण ती ख्रिश्चन झालेली आहे. मला हिंदू धर्मावर टीका करायचा अभद्र भाषेत, अत्यंत वाईट भाषेत, तिने तर वेश्या, कोठीवाली, बरेच बरेच अत्यंत घाणेरडे शब्द वापरलेले आहेत. तिला तिच्या नवऱ्यावर एकदा कारवाई पण झाली या विषयावरच, ती हिंदू देवतांचा अपमान करते म्हणून, पण ती सुधारली नाही, कारण त्याच्यावर कडक कारवाईच झाली नाही आहे. त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, त्याशिवाय हे सुधारणार नाही आहे. त्याच्यावर तिचे पंधरा एकर जमीन तिच्या नवऱ्याने बळकावली होती सरकारी, ती पण काढून घेण्यात आली. अतिशय चांगलं केलेलं आहे. पण ती ख्रिश्चन झाल्यामुळे त्याला हिंदू धर्मियांकडून ज्या सवलती मिळतात त्यासुद्धा तत्काळ बंद केल्या पाहिजे आणि कठोर शासन झाले पाहिजे, त्याशिवाय लोक सुधारणार नाही.